गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये महाराष्ट्र सगळीकडे नंबर एक आहे. एक लाख कोटीपेक्षा अधिक एफ डी आय महाराष्ट्रात आलाय. देशात महाराष्ट्र नंबर वन आहे. आठ लाख कोटी रुपयांची कामं राज्यात सुरू आहेत इन्फ्रा प्रोजेक्टची. देशामध्ये हे आपलं इन्फ्रा प्रोजेक्टमध्ये नंबर वन राज्य आहे. त्याचबरोबर इन्कम टॅक्स, जीएसटी आणि जीएसडीपी मध्ये पण आपला महाराष्ट्र नंबर वन आहे. निर्यातीमध्ये, स्टार्टअप मध्येही आपला महाराष्ट्र नंबर एक आहे. आणि देशातील सर्वाधिक लांबीचा अध्यक्ष महोदय सागरी सेतू आपण उभारला, तिथेही महाराष्ट्र नंबर एक आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंकचा टनेल उभारण्यातही जगामध्ये जगातला वाईडेस्ट टनेल पुणे मुंबईत करतोय आपण. आणि त्याचबरोबर आपला महाराष्ट्र स्वच्छतेत देखील देशात नंबर एक आला.